लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. त्यातच प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्यासाठी मविआतील नेत्यांच्या बैठकांवर बैठका सुरू आहेत. मात्र जागा वाटपाचा तिढा कायम आहे. अशात प्रकाश आंबेडकर यांनी आज नागपुरात माध्यमांशी बोलताना थेट मविआला सूचक इशारा दिलाय.
हे आज मी म्हटलंय की आम्ही असं मिनिमम मिनिमम हा शब्द माझा महत्वाचा आहे. यांनी जर आम्हाला बोलवलं नसतं आणि आम्ही जर एक लढलो असतो तर आम्ही मिनिमम सहा जागा जिंकल्या असत्या.
कोणत्या सर?
मी आज त्याचं स्पेसिफाय करणार नाही, याचं कारण की मला कोणाला डॅमेज करायचं आहे किंवा कोणाला करायचं नाही हा त्याच्यातला हेतू आहे. पण आज आम्ही कुठे स्टँड आहोत एवढं फक्त मी आपल्याला सांगितलेलं आहे. कदाचित उद्याच्या ह्याच्यामध्ये वाढ होऊ शकते अशी असणारी परिस्थिती आहे.
सर, हा हायपोथेटिकल क्वेश्चन आहे, पण समजा तुम्ही महाविकास आघाडीत आले नाही तर किती जागा लढवण्याची तयारी तुम्ही करताय?
आम्ही अगोदर आम्ही पत्र देतानाच सांगितलंय की आम्ही अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस उमेदवारांची तयारी केलेली आहे.
क्या मतलब वो क्वेश्चन चले गया, क्या लिखोगे वहाँ पे, क्या क्वेश्चन था करके।
त्याच्यापैकी जे मतदारसंघ आम्ही मेन्शन केलेले आहेत याच्यामध्ये त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे कॉन्सन्ट्रेट करून बसलेलो आहोत.
काँग्रेस
मी आज असणारा असं आपण म्हणाला तर एकंदरीत दहा मार्च पर्यंत बेचाळीस जागेंमध्ये आम्ही असणारा जाहीर सभा घेतलेली आहे आणि बेचाळीसच्या बेचाळीस जागेमध्ये आमच्या बरोबर किती लोक आहेत हे आम्ही असताना डेमॉन्स्ट्रेट केलेलं आहे. आमच्या कुठल्याही सभेमध्ये आम्ही जेवण देत नाही, गाड्या देत नाही. जो आमच्या विचाराला सपोर्ट देतोय तो स्वतःच्या पैशाने येतो, स्वतःची शिदोरी घेऊन येतो. तेव्हा फार फार विद्वान ॲनालिस्ट तुमच्या पॅनलवरनं जे बसतात त्यांना मी फक्त एवढंच सांगणार आहे की तुम्ही कोणाला तरी पाठिंबा देणार असाल तरच एवढा खर्च करून तुम्ही येता. तेव्हा ह्या विद्वान पॅनलवाल्यांनी आपण तोंडावर पडणार नाही याची फक्त त्यांनी दक्षता घ्यावी.
तसेच नागपूरची जागा वंचितसाठी सोपी आहे. भाजपने पक्ष फोडणे आणि लोक विकत घेण्याचा सपाटा लावला आहे, त्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. भाजपकडून नेहमी चारशे जागा निवडून येण्याचा दावा केला जात आहे. तुम्ही नेते विकत घ्याल पण मतदार विकत घेणार नाहीत. मतदार जे ठरवतील तेच करतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
पण अजून कोणत्या जागा?
मी सहा नाही, मी असं अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जागेवरती लढू शकतो, ताकदीने लढू शकतो.
सहा जिंकू, सहा जिंकू.
आणि आज असणाऱ्या ह्या सगळ्या अठ्ठेचाळीस जागा, अठ्ठेचाळीस जागांपैकी दोन जागा जर सोडल्या तर आज आम्ही असणारा अडीच लाखाची स्ट्रेंथ घेऊन बसलेलो आहोत.
ते दोन कुठल्या सोडल्या तुम्ही?
त्या आमच्या आवाक्याच्या बाहेर आहेत, त्यांना आम्हाला मी त्या मेन्शन करणार नाही.
उसमें नागपुर है क्या दो सीटों में?
मैंने कहा ना कि मैं उसको मेंशन नहीं करूंगा.
बाळासाहेब.
ये तो सबसे आसान सीट है.